काय सांगों तुझ्या चरणीच्या सुखा अनुभव ठाउका नाहीं तुज ॥ बोलतां हें वाटे कैसें खरेपण अमृताचे गुण अमृतासी ॥ आम्ही एकएका ग्वाही मायपुतें जाणों ते निरुतें सुख दोघें ॥ तुका म्हणे आम्हां मोक्षाचा कंटाळा का तुम्ही गोपाळा नेणो ऐसें ॥. आहो देवा, तुमच्या चरणाचे सुख काय सांगावे, कारण तुम्हाला त्या चरण सुखाचा अनुभव नाही. आम्ही तुम्हाला ते सांगितले तर ते तुम्हाला खरे वाटणार नाही. आणि कसे वाटल, कारण अमृताचे गुण अमृताला कळत नाहीत. अमृत जे घेते, जे त्याचे सेवन करते त्यालाच अमृताची चव आणि त्याचे गुण माहीत असतात. त्यामुळे देवाच्या भक्तीचे सुद्धा सुख फक्त देवाच्या भक्तांनाच माहीत आहे. त्या सुखाची ग्वाही फक्त आम्ही माय लेकरे जाणतो. माता लक्ष्मी व आम्ही तिची मुले आहो आहोत ते सुख आम्ही दोघेच जाणतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे गोपाळा, अहो आम्हाला मोक्षाचा कंटाळा आहे, हे तुम्ही का जाणत नाहीत?